भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून देवगड तालुक्यातील शिरगाव येथील डीएम संकुलित स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सच्या नवव्या शाखेचा लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी पद्मश्री भारत सरकार परशुराम विश्राम गंगावणे यांच्या हस्ते फित कापून करण्यात आला या प्रसंगी स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सचे संचालक मंगेश चव्हाण ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक प्रणय बांदेवडेकर श्रीकृष्ण दुधवडकर शिरगाव व्यापारी महासंघ अध्यक्ष सुधीर साटम राष्ट्रपती पदक विजेते किशोर राणे सामाजिक कार्यकर्त्या सुगंधा साटम सी आर पी घाडी सानवी चिंदरकर दक्षता जोईन जितेश कदम अनिल चव्हाण अक्षय शिंदे ओंकार गोंधळी सुभाष जाधव निखिल फुवड रोहन शारबिद्रे नितीन नाईक माधुरी चव्हाण सुनील चव्हाण सकाराम चव्हाण विनोद चव्हाण सुनीता चव्हाण दुर्वांशू चव्हाण प्रमोद पालकर संजय चव्हाण दिलीप परब आदींसह स्पेक्टोमार्ट ऑप्टिकलची टीम उपस्थित होती आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्पेक्टोमार्ट ऑप्टिकलच्या शा नऊ शाखा ओपन केलेल्या आहेत आजपासून नववी शाखा सुरू झाली अठरा कुटुंबियांना त्यांनी रोजगार दिला त्याबद्दल स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स संचालक मंगेश चव्हाण यांचं अभिनंदन करतो नऊ शाखा झाल्या याचा अर्थ तुमचा रिझल्ट शंभर टक्के चांगला आहे म्हणून या नव्या शाखेचे लोकार्पण होत असल्याचे पद्मश्री परशुराम गंगावणे यावेळी म्हणाले सर्वप्रथम नमस्कार आज ह्या शाखेच लोकार्पण करण्यासाठी मला तो मान मिळाला त्याबद्दल आधी मंगेश आणि आमचे नाईक सर यांचे मी खरोखरच आधी आभार पहिले आधी करतो असे माझ्या हस्ते बरेचसे अजून झालेले पण आहेत पण हा जरा मला ते वेगळा वाटला जरा खरं सांगायचं तुम्हाला म्हणजे हा जो शॉप बनवलेला आहे मंगेशने त्यांच्याचं लोकार्पण मी केलं तर मला एंट्री मारल्यानंतर अतिशय इतकं भारावून गेलो मी की सगळ्या सुविधा आधी ह्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध केलेल्या आहेत आणि मंगेशजींनी आज नऊ शाखा या ठिकाणी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नऊ शाखा त्याने ओपन केलेल्या आहेत आता नऊ शाखा झाल्या पण नऊ म्हणजे नऊ दोन्ही अठरा अठरा कुटुंब आज ते स्वतः पोचतायत थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांना त्यांना काय दिला रोजगार दिलेला आहे खरोखर त्यांचं मी आधी पहिला अभिनंदन करतो एवढ्या लोकांचं त्यांना रोजगार त्यांनी दिला अभिनंदन आणि मला एकच सांगायचं आहे मंगेशजी तुमच्या नऊ शाखा ज्या अर्थात झाल्या याचा अर्थ तुमचा रिझल्ट हंड्रेड पर्सेंट चांगला आहे आणि म्हणून या नऊ शाखेचं तुमचे आता हे उद्घाटन होते आणि खरोखर त्याबद्दल आता प्रसार करणाऱ्या मगाशी इथं आमच्या त्या साटम मॅडम आल्या इथले नगर याचे आपल्या ह्या इथले बाजारपेठचे व्यापारी संघटनेचे पण अध्यक्ष आले हा तर साटम सर तर मला एकच म्हणायचं आहे की ह्या लोकांनी जर आपल्याला जर आणखीन जर प्रतिसाद दिला तर माझ्या माहितीप्रमाणे जी इथला जो तुमचा स्टाफ असेल त्यांना वेळ पण मिळणार नाही मग ह्या लोकांना माझी एक विनंती आहे मी आता रिक्षावाल्यांना जर तोंडीत बोललेलं आहे की तुम्ही आता ह्याचा प्रसार करणं हे तुमचं काम तसंच आता जे आपल्यासमोर बाईक दिसतोय हे माध्यम घरोघरी पोचणार आहे म्हणून मी पत्रकारांचे सर्व इथं या ठिकाणी पत्रकार जे आलेले आहेत त्यांची मी खरखर आभार व्यक्त करतो आदि पहिल्यांदा त्यामुळे ह्या शाखेचा जास्त जास्त या ठिकाणी तुम्ही लाभ घ्या एवढंच मला सांगव असं वाटतं धन्यवाद ग्रामीण भागातला जो ग्राहक आहे त्या ग्राहकाला चष्मा आणि डोळ्यासंबंधी जे आजार आहेत किंवा चष्म्याबद्दल जी, जी माहिती दिली पाहिजे तीच माहिती शहरात दिली जाते परंतु स्पेक्टोमार्ट ऑप्टिकलचे प्रोपरायटर मंगेश चव्हाण यांनी शिरगाव येथे स्पेक्टोमार्ट ऑप्टिकलची शाखा उभारून खेडेगावातील लोकांना चांगली सुविधा उपलब्ध करून दिली असल्याचे ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक म्हणाले मी संतोष नाईक ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचा कोकण विभागीय अध्यक्ष आहे देवगड देवगड तालुक्यामध्ये स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स या शॉपचे दोन शॉप या ठिकाणी तालुक्यामध्ये ओपनिंग झालेले आहेत तळागाळातील जो ग्राहक आहे ग्रामीण एरियामधला त्या ग्राहकाला चष्मा डोळ्यांसंबंधी जे आजार आहेत किंवा चष्माबद्दल जी काही का माहिती दिली पाहिजे ती पाहिजे शहराच्या ठिकाणी जाऊन दिली जाते परंतु स्टेक्टोमार्टचे प्रोप्रायटर मंगेश चव्हाण यांनी ही खेडेगावातील लोकांना सुद्धा ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि ती सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळे मी त्यांचे सर्वप्रथम आधी अभिनंदन करतो त्याचप्रमाणे स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स यांच्या सर्व्हिस शाखा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नऊ शाखा अशा त्यांची आजची नववी शाखा आहेत आणि त्यांनी एक जसं आमचे रंगावणे साहेब यांनी एका मीटिंगमध्ये सांगितलेलं की तुम्ही एक ग्रुप तयार करा तसाच त्यांचा शाखा यांचा एक मित्रांचा एक मित्रपरिवार म्हणण्याचा पेक्षा घरोब्याचा एक असं त्यांचा ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या ग्रुपचे लिडर म्हणून मंगेश चव्हाण हे काम पाहत आहेत आणि त्यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या मित्रमंडळांचं काम सगळ्यात चांगलं सुरू आहे असंच गोरगरिबांचं काम करतायत आणि ह्युमन राईट असोशिएशन फॉर प्रोटेक्शन या संघटनेच्या वतीने त्यांना भविष्यात पुढील वाटचाली मी शुभेच्छा देतो खरं सांगायचं म्हणजे एक जानेवारी दोन हजार एकोणीसपासून आम्ही स्पेक्टोमॉट ऑप्टिकल्स आणि ग्रुप सिंधुगे जिल्ह्यात कार्यरत आहोत एक जानेवारीला पहिली आपण शाखा सुरू केली ती म्हणजे कणकवली दुसरी आपण शाखा सुरू केली ती आपण त्याच महिन्याच्या वर्षी म्हणजे सात जानेवारी दोन हजार एकोणीसला मालवत आणि टप्प्याटप्प्याने ह्याचप्रमाणे आपण आतापर्यंत म्हणजे आज तारीख आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ही आमची नववी शाखा म्हणजे हा जो चढता क्रम आपण बघताय तो नुसता असाच शक्य झालेला नाहीये ग्राहकांच्या प्रतिसादामुळे आणि आम्ही जी काय आमच्याकडनं जी सेवा देतोय त्या सेवेमुळे हे वे वेळ आहे दुसरी महत्व सांगायचं म्हटल्यानंतर इथे आलेला आमचा जो ग्राहक आहे तो ग्राहक वर्ग कधी नाराज होऊन जात नाही मग त्याच्यासाठी सर्व्हिससाठी असू दे किंवा रेटसाठी असू दे कारण त्याच्या किशाला परवडेल अशा प्रत्येक वस्तू आणि त्याचे जे काय यशम्याच्या रिलेटेड म्हणा किंवा डोळ्याशी रिलेटेड म्हणा जर त्या काही शंका असतील प्रश्न असतील त्याची इकडे पूर्ण पण त्याच्यावरती ते आपण त्यांना समाधान करून देतो पण ह्याच गोष्टीमुळे आतापर्यंत आम्ही एवढा म्हणजे नऊ शाखांचा टप्पा पार करू शकलो प्रत्यक्ष सांगायचं म्हटल्यानंतर प्रत्यक्ष साथ आता हे आमचं मित्र परिवार तुम्ही बघता आहोत म्हणजे पूर्ण जिल्ह्यात काम करायचं म्हटल्यानंतर एकट्याला ते शक्य नाही आहे जर आपल्याकडे ग्रुप असेल जर आपल्याकडे एकही असेल तर आपण हे करू शकतो आणि ग्रुपच्या माध्यमातून आम्ही सगळीकडे करतो आहे म्हटलंच गणकवली सावंतवाडी मालवण वैभवाडी बांधा शिरोडा आरोंदा आणि जामसंडे आणि आताही शिरगाव हे सगळं जे आम्ही करतो हो आहोत हे आमच्या ग्रुपमुळे सगळं आम्हाला शक्य झालेलं आहे आणि प्रत्यक्ष सोबत सोबत सांगायचं तर म्हणजे आमचा स्टाफ स्टाफ शिवाय आम्ही काहीच करू शकत नाही जोपर्यंत तेवढा लॉयल स्टाफ तेवढा मेहनती स्टाफ आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही उत्ती उत्तर करू शकत नाही तर स्टाफच्या जीवावर हे सगळं आम्ही करतो आहोत सगळ्यात सोबत सांगायचं म्हटल्यानंतर ग्राहकांशिवाय आम्ही काय बोलू शकत नाही कारण ग्राहकाशिवाय ते देव आहे जो ग्राहकांनी आता पण आमच्या विश्वास दिलेला आहे त्या विश्वासामुळे एवढं सगळं करणं आम्हाला शक्य झालेलं आहे आज आपली ही नववी शाखा आपण आज शिरगाव देवघड ते आपण ओपन केली आणि आजचे शाखेचं जे उद्घाटन करण्याचं आम्हाला परमभाग्य मिळते म्हणजे पद्मश्री दोन हजार एकवीस भारत सरकारचे आपले परशुराम गंगावने सर परशुराम गंगावणे सरांची तसं बघायचं म्हटल्यानंतर आमचा काही फार मोठा असा परिचय नाही आहे परंतु गेल्या दोन चार वर्षात आमचा त्यांचा परिचय आला आणि आमची कामाची जी धरडी आहे त्या आमच्या कामाच्या धरडीच्या प्रेमात पडून त्यांनी आज आम्हाला हो म्हटलं आणि आज त्यांच्या आमच्या शाखेचं उद्घाटन झालं सोबत आमच्या होते ते म्हणजे आमचे कोकण विभागीय अध्यक्ष प्रोटेक्शनचे कोकण विभागीय अध्यक्ष संतोष नाईक सर संतोष नाईक सर म्हटल्यानंतर आमचे ते पिलर आहेत म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाशी आम्ही कुठलीच गोष्ट आम्ही साध्य करू शकत नाही आतापर्यंत जेवढं आम्ही सगळे करतोय म्हणजे जे समाजात वावरतोय आम्ही ते ह्युमन राईट असोसिएशन मुच आवर आज आम्ही जे चौघे येथे उभा होते आम्ही जसं आम्ही आमच्या ऑप्टिकलसाठी काम करतोय तसंच आम्ही आमच्या ह्युमन राईट असोसिएशनसाठी पण काम करतोय आम्ही ह्युमन राईटचे पदाधिकारी आहोत आणि त्यांच्या आणि त्यामुळे बाकीच्या समाजामध्ये इतर जे सगळे व्यक्ती आहेत म्हणजे तुम्ही कलेक्टर नका एस पी म्हणून आणि जे तुम्ही सगळे तहसील म्हणून सगळ्यांशी रिलेटेड जे होते तर त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचतो आहोत असं त्याच्यामुळेच या सगळ्या गोष्टी आम्हाला वरच्यावरती होत आहे विराज गोसावी महाराष्ट्र लाईव्ह न्यूज सिंधुदुर्ग